नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप बाबूराव खंडांगळे, राहणार खंबाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस. आज माझा वाढदिवस आहे. आपण हे बाग बघताय बाग बघताय हे सर्व काही संतोष धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन वर्षपासून मी करतोय. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी सर्व ग्रुपमधल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आपल्या काळ्या आईला कसं कमीत कमी रासायनिक खत मुक्त व सेंद्रिय शेती जास्तीत जास्त प्रमाणात करू, ही मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. आणि धुमाळ सरांचा आशीर्वाद घेऊन आणि धुमाळ सरांना जे जे सांगेन ते ते मी अगदी योग्य पद्धतीनं, योग्य वेळेस, योग्य नियोजनानुसार करीन. ह्यो बाग जो बघताय तुम्ही, हा सर्व संतोष धुमाळ सर असंच मला मार्गदर्शन करावे, हीच माझी नम्र विनंती.